नमस्कार, मी स्मिता श्याम तोरस्कर. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे रसग्रहण सादर करीत आहे. मी सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. कवितेचे नाव मधुघट. कविवर्यांचे नाव भा. रा. तांबे म्हणजेच भास्कर रामचंद्र तांबे. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कवींमध्ये त्यांची गणना होते. आता मी कवितेचे सादरीकरण करत आहे. मधुमागसी माझ्या सख्या परी, मधुघटची रिकामे पडती घरी. मधुमागसी माझ्या सख्या परी, मधुघटची रिकामे पडती घरी. आजवरी कमळांच्या द्रोणी, मधु पाजला तुला भरुनी. सेवा ही पूर्वीची स्मरुनी, करीन दोष सख्या दया करी. नैवेद्याची एकच वाटी, आता दुधाची माझ्या हाती. देवपूजेस्तव ही कोरांटी, बाळगी अंगणी कशी तरी. तरुण तरुणींची सलज्ज कुजबुज, वृक्ष झऱ्यांचे गूढ मधुरगुज. संसाराचे मर्म हवे तुझ, मधु पिळण्यापरी बळ नरवरी. ढळला रे ढळला दिन, संध्या छाया भिवविती हृदया. ढळला रे ढळला दिन सखया, संध्या छाया भिवविती हृदया. आता मधुचे नाव कासया, लागले नेत्र रे पैलतरी. मधुमागसी माझ्या सख्या परी, मधुघटची रिकामे पडती घरी. कविवर्य भा. रा. तांबे यांनी लिहिलेली ही कविता मला फार आवडते. भा. रा. तांबे यांचे स्नेही त्यांना कविता लिहिण्याची गळ घालतात, विनंती करतात. नंतर थोड्या दिवसांनी पुन्हा आठवण करतात. तेव्हा मित्राची विनंती पूर्ण करण्यासाठी कवींनी ही कविता लिहिली. रसग्रहणामध्ये आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य, भाषा सौंदर्य यांना खूप महत्त्व आहे. मधुमागसी ही आर्त कविता आहे. या कवितेत कवींची शारीरिक अवस्था ठीक नसल्यामुळे, ते अंथरुणाला खिळले असल्यामुळे ते अगदी दीनवाणी झाले आहेत. त्यांना आता कशातच रस राहिलेला नाही आणि अशा वेळी कविता लिहिण्याचे स्फुरणही राहिले नाही.
आणि त्यांना असे वाटत होते की मित्राने आपल्याला समजून घ्यावे, कविता लिहिण्याचा आग्रह करू नये. आपल्या अंगात बळ राहिले नाही, कविता करण्याचे भान राहिले नाही, तेव्हा अशा प्रकारे विनंती करण्याचा काय उपयोग आहे. आता काव्यसौंदर्य. काव्यसौंदर्य म्हणजे काव्याच्या ओळींचा अर्थ. मधुमागसी माझ्या सख्या परी, मधुघटचे रिकामे पडती घरी. मित्रा, तू माझ्यावर प्रेम करतो आहेस, तू कवितेची इच्छा करतोयस, पण आता ती वेळ निघून गेली आहे. आता मी ते करू शकत नाही. मधुघट रिकामा होत चालला आहे, त्यातून आता कविता कशी निर्माण होईल, अशी दीनवाणी कबुली कवीने दिली आहे. आजवरी कमळाच्या द्रोणी, मधु पाजिला तुला भरोनी. कमळाच्या विशाल मोठ्या द्रोणात भरून मी हा मधुशब्द रस तुला देत होतो. मनातले कागदावर यायचे आणि कविता निर्माण व्हायची. सेवा ही पूर्वीची स्मरुनी, करीन रोष सख्या दया करी. माझी पूर्वीची काव्यसेवा लक्षात घेऊन तू माझ्यावर रागवू नकोस, तू मला माफ कर आणि माझ्यावर दया कर, अशी विनंती कवी मित्राला करतात. नैवेद्याची एकच वाटी, आता दुधाची माझ्या गाठी. नैवेद्याची दुधाची एकच वाटी माझ्या गाठीशी आहे. लोक रोज पूजा करून देवाला नैवेद्य दाखवतात आणि प्रसाद म्हणून वाटतात. कवींकडे नैवेद्याची एकच वाटी आहे, म्हणजे ती संपली की त्यांच्याकडे काहीच राहणार नाही. म्हणून ही नैवेद्याची वाटी त्यांनी जपून ठेवली आहे. ती वाटी त्यांना परमेश्वराला द्यायची आहे. देवपूजेस्तव ही कोरांटी, बाळगी अंगणी कशी तरी. कोरांटीचं फूल काटेरी असतं, पण दिसायला फार सुंदर असतं आणि ते फूल अगदी कुठेही उगवतं, त्याला कुठलीही जागा चालते. या ओळीचा अर्थ असा आहे की एक प्रकारे त्यांच्याकडे कवितारूपी बाग होती, त्यातली फुले सगळीच्या सगळी देऊन झालेली आहेत. त्यांच्याकडे आता बागेत फक्त कोरांटीची फुलं राहिली आहेत. त्यामुळे कोरांटीकडे पाहून ते जिवंत राहिले आहेत. त्यांनी कोरांटीला जपून ठेवले आहे.
कोरांटीच्या देठात जो मध आहे तो त्यांनी देवासाठी ठेवला आहे. तरुण तरुणींची सलज्ज कुजबुज, वृक्षझऱ्यांचे गूढ मधुर गुज. तरुण तरुणींची सलज्ज होणारी कुजबूज, वृक्षझऱ्यांचे गूढ असे मधुर गुज, यातून माणसांच्या भावनांना त्यांनी स्पर्श केला आहे. त्या गूढ मार्गातून जी रचना होते तेथून गोड गुंजन सुरू होते. भावनांचे तुषार उडतात. संसाराचे मर्म हवे तुझ, मधु पिळण्यापरी रे बळंद करी. तुला माझ्याकडून शब्द हवेत, थोडक्यात कविता हवी आहे. संसाराचे मर्म असणारे काव्य तुला हवी आहे. पण भा. रा. तांबे म्हणतात, माझ्याकडे एकच कोरांटी आणि तिच्यातील मध एवढेच आहे. बळजबरीने ते मला काढून घ्यावे असा हट्ट करू नकोस. एकच नैवेद्याची वाटी आणि एक कोरांटी जपून ठेवली आहे माझ्या शेवटच्या श्वासासाठी. ढळला रे ढळला दिन सखया, संध्या छाया भिवविती हृदया. हे मित्रा, दिवस संपला रे आता, सूर्यास्त झाला, संध्याकाळची वेळ पण झाली आहे आणि ती हृदयाला भीती दाखवत आहे. भीती कसली? तर लोकांना सोडून जावे लागणार, त्यांची कधीही भेट होणार नाही. आता एकच रात्रीची वाट बघायची. जायचे दिवस आलेत आता. आता मधूचे नाव कासया, लागले नेत्र रे पैल तिरी. आता मधूचे नाव घेऊन का उपयोग? रात्र व्हायची वाट बघायची. आता माझ्याकडे देण्यासारखे काही नाही. मला पहिलं तिरी म्हणजे दुसरा तट, पहिलं तीर म्हणजे दुसरा तट दिसतोय. पहिलं तिरी म्हणजेच परमेश्वराचा प्रदेश. तेथे ते जातील तेव्हा नैवेद्याची वाटी आणि मध घेऊन जातील. आता तिसरं म्हणजे भाषा सौंदर्य. कवीने त्यांच्या भावनांचे हळवे वर्णन करताना उपमा अलंकार वापरला आहे. तो अगदी योग्य आहे. नैवेद्याची वाटी आणि काटेरी कोरांटी कशी तरी अंगणात तग धरून आहेत आणि ते त्यांना देवाला अर्पण करायचे आहे. तरुणांची प्रेमभावना, वाचकांना आपल्याकडून काय हवे याची जाणीव कवींना आहे. युवकांचे श्वास म्हणजेच त्यांची कुजबूज, शेवटी तर त्यांची व्यथा ते मांडतात. सांजवेळ कातरवेळ त्यांना घाबरवत आहेत. ही कविता लता दिदींनी गायली आहे. या कवितेतील मधु, मधुघट, कमळाच्या द्रोणी, नैवेद्याची वाटी, सलज्ज कुजबूज, गूढ मधुर गुज, संध्या छाया, पहिलतिरी या शब्दांचा वापर करून शब्दांना त्यांनी उंचीवर नेऊन ठेवलेले आहे. कवितेतील भाषा सौंदर्यामुळे लता दीदीने ही गीत गायले असावे असे वाटते. भा. रा. तांबे यांना रसिकांना काय हवे ते माहीत आहे. कुजबूज शब्द असलेले अनेक अनेक सुंदर असे कविता त्यांनी केलेल्या आहेत. त्यात कवींनी कवितेचे रूप दिलेले आहे. भा. रा. तांबे हे राजकवी होते. संसार सुखाचे मर्म कशात आहे, जीवनातील मर्म काय आहे, जन्म मृत्यू हे निसर्ग नियम आहेत, कातरवेळची भाती, या सगळ्यांचे वर्णन त्यांच्या कवितेत आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कसा काय वाटला ते कळवा. मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि मुख्य म्हणजे तुमच्या कॉमेंट्स द्या, आम्ही वाट बघतोय. धन्यवाद.